खतरनाक प्लेअर, विस्फोटक प्लेअर, ओपनिंग प्लेअर दाखल झाली. सनरायझर्स हैदराबादची आपण पाहिलं असेल अभिषेक शर्मा आणि ट्रेव्हिस हेड त्या प्रकारची जोडी आहे. पहिलाच बॉल प्रणित पाटील, यस सबसे कातील प्रणित पाटील टोकतोय पहिलाच बॉल वरती षटकार. भोकरपाडाकर देखील हावी ठरलेत. जर आपण पाहायला गेलं षटकाराला पहिल्याच बॉल वरती कमाईचा स्ट्रोक लगावला प्रणित पाटीलला. यावरचा बॉल सोडला सोडला लेग स्टिकच्या अगदी बाहेर, पंचाचा वाईटचा इशारा. डीएम क्रमांक 22 चा वापर करण्यात आला. 7 धावा धावफलकावरती. आता प्रेशर गोलंदाजावरती. अभिषेक ज्युनियर आपण त्याला पाहतोय, त्याने कमालीची गोलंदाजी केली. यॉर्कर टाकण्यासाठी करता प्रसिद्ध आहे गोलंदाज. जर्सी नंबर 17 आपण त्याला पाहतोय, पण त्याच्या समोर आपण पाहतोय सर्वात इन्फॉर्म मध्ये असलेला बॅटर प्रणित पाटील. यावेळचा बॉल आपण जर पाहायला गेला पाठीमागे चालला शॉर्ट फाईन लेगला, परंतु यावेळेस पाहिलं जाईल डायरेक्ट हिटचा प्रयत्न सक्सेसफुल झालाय की काय नक्कीच आपण पाहतोय रेफर केलं गेलं रनआउट साठी. आधी पाटीलचे फटके काय पाहायला मिळाले, जे पहिली रात्र्यामध्ये आपण पाहायला गेलं कमाईचे फटके सर्व क्षेत्रामध्ये. यस, या आदी पाटीलचा कॉन्फिडन्स आहे, परंतु चेक केलं जात आहे. मेगा फायनल सकाळचं सत्र आपण पाहतो. KTC live Not out. धाव कंप्लीट झाली. आधी पाटील कॉन्फिडन्स त्याचा सांगून गेला, परंतु या टीमची टोटल जाऊन पोहोचले 8 धावा धाव फलकावरती लागल्या गेल्या तद्यापर्यंत. आधी पाटील दाखल झाला. शाखेंवरती ज्या खेळाडू प्रभावित केले सर्वांनाच. यावेळेस ऑन साईडला फटका, डीप मध्ये क्षेत्ररक्षक आहे सुनील, बॉल वरती येते, सिंगल कंप्लीट केलं. सिंगल सिंगल सिंगलच मिळेल आधी पाटीलला आणि त्याच्या टीमला. आणि एका धावसंख्येच्या मदतीनं आता टीमची रन संख्या बनली 9 धावा धाव फलकावरती लागल्या गेल्या. 9 धावा धाव फलकावरती अद्यापर्यंत लागल्या गेल्यात. प्रणित पाटील पहिल्या षटकाचा खेळ सुरू. मेगा फायनल आपण पाहतो एकता चषक 2025 चा पर्व. स्वराज्य प्रतिष्ठान चिंचवली गोहे, जय हनुमान मित्रमंडळ चिंचवली गोहे आयोजित एका गावाची एकजूट होऊन आयोजित केलेली स्पर्धा. नामकरण या स्पर्धेचं एकता चषक, 4 रात्रींची स्पर्धा. यावेळचा बॉल फुलचा फटका, टायमिंग प्रॉपर बॉल करतो, हवाई सफर ठोकला प्रणित पाटीलनं. या बॉलवरती आणखीन एक दर्जेदार षटकार. त्यांना विनंती आपण देखील या मुख्य व्यासपीठावरती, परंतु आपण पाहायला गेला टीमची टोटल जाऊन पोहोचले आता 15 धावा धाव फलकावरती. प्रणित पाटील तांबडा रैया त्यांना सुरू केलं मारामारी, मारामारी त्याला जमते कारण त्याचं वाक्य, परंतु या बस मैदानाच्या आतमध्ये रफ अँड टफ बॅटिंग त्याची आपल्याला पाहायला मिळते. आणखीन एक ऑन साईडला डीप विकेटला बॉल चाललाय, अलंग कार्पेटला गोतगोले करत एक सिंगल कंप्लीट आधी निघालेत, परंतु रोखलाय रोखलाय प्रणित एकच सिंगल या बॉलवरती आणि सिंगलच्या मदतीनं आता टीम जाऊन पोहोचेल 16 अंकावरती. 16 runs on board without loss. Opening pair धमाकेदार आहे. जेव्हा ही जोडी खेळते तेव्हा कोणालाच ऐकत नसते. चांगला टोटल पर्यंत पोहोच आपल्या टीमला, परंतु आधी पाटीलचा खेळ आपण पाहायला गेला. कमाईची बॅटिंग राहिली आधी पाटीलची. प्रणित पाटील तो सर्वात आवडता खेळाडू माझा देखील या टीम मधील आणि त्याचा खेळ देखील खूप चांगला राहिला. अजून बरेचसे खेळाडू आहेत, विशाल पाटील सारखा खेळाडू आहे, दीप पाटील सारखा आक्रमक हार्ड हिटर या टीमचा हार्दिक पांड्या तो देखील येणं बाकी आहे. परंतु 2 ओव्हरची मॅच, 16 धावा धावफलकावरती लागला गेला सध्यापर्यंत. दुसरं षटक याबाबतचा बॉल फिरून मारला, शॉर्ट फाईनला क्षेत्ररक्षक आहे आदी पाटील. धाबा रोखल्या, धाबा रोखल्या त्याबस या फिल्डरना.
यस, नक्कीच बॅट कट, नक्कीच अंपायरने सांगितलं बॅट कट आहे.
क्लिअर साऊंड खरं तर इथपर्यंत सगळ्यांनीच ऐकला होता आणि जे मेन अंपायर आहेत त्यांनी डिसिजन दिला होता, पण स्क्वेअर लेग पंचांनी लगेच सूचित केलं की बॅटला ब्रश होऊन चेंडू मागच्या बाजूला गेला आणि मेन अंपायरने खऱ्या अर्थानं आपण बघतो की डिसिजन बदलला, माफी मागितली खरं तर आणि त्यांनी सांगितलं की फलंदाज not out असेल, सेफ असेल. इथे एक धाव प्राप्त झाले भोकरपाडा टीमसाठी.
16 धावा धावफलकावरती आहेत. 16 धावा धावफलकावरती आहेत. 16 runs on a board. Bowling track वरती आपण पाहतो दुसऱ्या षटकासाठी बॉलरला मेगा थरार आपण पाहतो नक्कीच मेगा फायनल एकता चषकामधील दिमागदार सोहळा पार पडला. क्रिकेटचा महाकुंभ मेला होता चिंचवली गावामध्ये, 4 रात्रीमध्ये तो भरला होता. आणि शेवटची मॅच आपण नक्कीच पाहतोय, शेवटचा क्षण आहे. चिंचोली गोहे टीमचा देखील चांगला खेळ राहिला. फुलर लेनचा बॉल होता, बॅटम बॉल यावर चांगला संपर्क नाहीये. बॉलचा लागला कार्पेट वाईडिश लॉंग ऑनला क्षेत्ररक्षक आहे, थोडंसं फंबलिंग झालं, लगेच कॉल दिला दुसरीचा. Good running between the wicket, चांगली रणनीती होती, धावगती देखील चांगली. 2 धावा कंप्लीट केल्यात आणि 2 धाव संख्येच्या मदतीनं टीम जाऊन पोहोचल्या. 18 धावा धाव फलकावरती लागल्या गेल्यात. 18 धावा. बॉलिंग लाईनअप देखील खूप चांगला आहे भोकरपाडा टीमचा. तर किमान 25 धावसंख्येपर्यंत जरी पोहोचला तरी चांगला टोटल बनेल, फायटिंग टोटल बनेल भोकरपाडा टीमसाठी. परंतु प्रणित पाटील थांबेल तो प्रणित पाटील कसला. यावरचा बॉल बीट केला, प्लेअर मी स्वतःवरती नाराज आहे. अगदी आडवा बॅटनं खेळण्याचा प्रयत्न अक्रॉस the line करतो, यावेळेस प्रयत्न फसला. डॉट बॉल आला बराच अगदी अवधीनंतर हा डॉट बॉल आपला पाहायला मिळाला. 18 धावा, 18 रन्स ऑन बोर्ड. 18 धावा धाव फलकावरती अद्यापर्यंत पाहायला मिळतील. 18 धावा. उद्या देखील त्यांना फायनल केला लागेल वावरलेच्या मैदानावरती बदलापूर. हा लॉंग प्रवास आहे भोकरपाडा टीमचा. परंतु 18 धावा धावफलकावरती लागल्या गेल्यात. 18 रन्स ऑन बोर्ड. खोयाबाचा बॉल पुन्हा एकदा अप्रतिम वेगानं टाकला गेला आणि स्ट्राईक रोटेशनचा प्रयत्न आहे. आधी स्ट्रायकरवाल्या परंतु प्रणीतला परतावा लागेल, त्यांनी त्याचं काम केलं आणि याबस जो आक्रमक बॅटर होता प्रणीत पाटील तो परतेल आता डगआउटच्या दिशेला. यस, दाखल झाला जर्सी नंबर 33 मैदानाच्या आतमध्ये. आणखीन एक हार्ड हिटर फलंदाज ज्याने कमी वयामध्ये आपली गुणवत्ता सिद्ध केली. यस, हार्दिक पांड्या त्याचा फेवरेट खेळाडू आहे, परंतु हा टीमचा हार्दिक पांड्या आहे, कारण लॉंग षटकार आपण पहिल्या रात्रीमध्ये आज अगदी दीप पाटीलचे पाहिले होते. हा देखील आक्रमक बॅटर आहे, सिक्सर किंग म्हणून त्याची ओळख आहे. तो दाखल झालाय मैदानाच्या आतमध्ये, परंतु स्ट्राईक एंड वरती आपण पाहतोय सबसे कातील आदी पाटील आहे. हा देखील आक्रमक बॅटर आहे. आदी पाटीलची ओळख करून द्यायची गरजच नाहीये आणि आदी पाटील स्वतःच्या मेहनतीवर घडलाय. आदी पाटीलने स्वतःला सिद्ध केलं. एका रात्रीमध्ये आदी पाटील घडलाच नाहीये.
यावेळेसचा बॉल परंतु यावेळेस दांडी गोल केल्या. आधी पाटीलला देखील परतावं लागेल मैदानाच्या बाहेर. आणखीन एक धक्का दिला गुड्डून. अगदी भोकरपाडा टीमला एक 18 अंकावरती दुसरा झटका बसलाय. 2 सलामीवर परतलेत मैदानाच्या बाहेर. चांगले गीत डीजेच्या माध्यमातून आपला ऐकायला मिळालं, परंतु यावेळेस दाखल झाल्या मैदानाच्या आतमध्ये रितेश आगिवले. भोकरपाडा एक्सप्रेस या नावाने तो ओळखला जातो. तेज तर्रार गोलंदाज आहे आणि तो दाखल झाल्या मैदानाच्या आतमध्ये. एक चांगला ऑलराऊंडर आहे रितेश म्हटलं तर. 18 धावा धावफलकावरती लागला गेला. अद्यापर्यंत 18 रन्स ऑन बोर्ड. शेवटचं षटक आहे, गुड्डू फेकतोय. अद्यापर्यंत आपण पाहायला गेला 2 चेंडूचा खेळ अद्यापही बाकी असावा रितेशसाठी. यावरचा बॉल पुन्हा एकदा आला कार्पेट बॉटम हँडचा योग्य वापर केला. डीप मध्ये प्रोटेक्शन आहे, सिंगल कंप्लीट. थोडंसं फंबल झाला, लगेच दुसरीचा कॉल दिला. 2 धाव कंप्लीट. तिसरीसाठी दीप निघाले. तिसरी धावसंख्येचा प्रयत्न आहे, रन आउटची संधी आहे. डेंजर एंड कडे होते रितेश आणि ते होतील बाद. या बॉलवरती 2 धावा जरूर येतील, परंतु तिसऱ्या धावसंख्येच्या नादात फलंदाज होतील रितेश आगवले बाद. 2 धावसंख्येच्या मदतीने आता 20 अंकावरती जाऊन पोहोचल्या स्वरूप 11 जय हनुमान भोकरपाडा ही टीम. प्रीतम पाटील सरांचा इशाराला व्हाईट बॉल. यस, व्हाईटचा बराचसा बाहेर अवे फ्रॉम the body इशारापासून बराचसा दूरवरचा बॉल आपण पाहिला आणि टीमची टोटल आता पोहोचेल 21 अंकावरती. 21 अंकावरती रन संख्या पोहोचल्या. किमान 25चा उल्लेख केला होता, म्हणजे भोकरपाडाकरांना अपेक्षा असेल या बॉलवरती एक किमान मोठा फटका येईल दीप पाटीलच्या बॅटमधून गुड्डूच्या गोलंदाजीवरती. दीप पाटीलमध्ये क्षमता भरपूर आहे, तो स्वतःला सिद्ध करावा लागेल दीपला. यावेळेचा बॉल आडवा बॅटनं खेळण्याचा प्रयत्न, परंतु एक धाव देखील कंप्लीट झाली नाही. यस, रनआउट शेवटच्या बॉलवरती आल्या, म्हणजे रोखला गेलाय भोकरपाडा टीमला 21 या नेल्सन आकड्यावरती. आता दुसऱ्या सत्रामध्ये 22 धावसंख्येचा पाठलाग करावा लागेल या ठिकाणी जय हनुमान सुभाषनगर टीमला 21 नेल्सन आकड्यावरती जरूर रोखलंय, परंतु या धावसंख्येचा पाठलाग करताना देखील सोपं नसणार आहे, कारण त्यांच्या समोर असणारे प्रणित पाटील, त्यांच्या समोर असणारा आदी पाटील सारखे घातक गोलंदाज, त्यामुळे या 21 धावा अगदी 22 धावसंख्येचा पाठलाग करणं देखील सोपं नसणार आहे. चला लगेच मैदानाच्या आतमध्ये दाखल होईल भोकरपाडा टीम. मेगा फायनलचा थरार, कोण बनेल चॅम्पियन? कारण पहिलं कोणाला हे सर्वजणच विचारतात, कारण चंद्रावरती पहिला बाउल कोणी टाकला, पहिलं कोण गेलं हे विचारलं जातं, ना की दुसरं. त्यामुळे चॅम्पियन कोण होईल एकता चषकाचा ते खूप महत्वाचं आहे. परंतु मितांश डीजे यांच्याकडे जाऊया, त्याआधी त्यांच्याकडून ऐकूया सुमधुर असं संगीत. 22चा पाठलाग करायचा आहे सुभाषनगर टीमला. चला बॅटर पाठवा मैदानाच्या आतमध्ये सुभाषनगर टीम. चला बॅट्समन पाठवा लगेच सुभाषनगर टीम मैदानाच्या आतमध्ये.
हॅलो, तर आपण आपल्यासोबत मागील 3 दिवस आणि आज चौथा दिवस, या 4 दिवसामध्ये आपल्याला जे सुंदर असं समालोचन ऐकवणार आहे आपले साथी समालोचक अंकितजी मालुसरे सर आणि त्यासोबत पाहिलं तर यश मालकर सर यांचा आपण सन्मान करणार आहोत. ते आपल्यातून नक्कीच रजा घेत आहेत, त्यांना सुद्धा पुढच्या कामासाठी जायचंय, त्यांचा आपण शुभ सन्मान करून घेणार आहोत. खूप चांगलं काम मागील 4 रात्रीमध्ये त्यांनी केलं, त्यांचा शुभ सन्मान इथं केला जातोय. अंकितजी मालुसरे सरांचा इथे सन्मान केला जातोय. त्यानंतर पुढील सन्मान आपण करूयात ते म्हणजे यश मालकर सरांचा. त्यांनी सुद्धा पाहिलं तर मागील 3 दिवसामध्ये आणि आमच्यासोबत आजच्या दिवसामध्ये सुद्धा त्यांचा आम्हाला नक्कीच सहभाग लाभला. खूप चांगलं काम त्यांनी इथे केलं, त्यांचा सुद्धा आपण सन्मान करूयात. बऱ्याच गोष्टी पाहिल्या तर शब्दरचना असेल, त्याचबरोबर कशा प्रकारे संयमी समालोचन करायचं हे नक्कीच अंकितजी मालुसरे सर त्यासोबत यश यांच्यासोबत आम्हाला नक्कीच शिकायला भेटलं. नक्कीच पुढच्या वेळेस कोणत्या तरी एका टुर्नामेंटला आपण भेटूयात. 22ची गरज असेल. पहिलाच बॉल अलॉंग the carpet फटका मारला, बॉल वाऱ्याच्या वेगाने जरूर चालला, फिल्डर तैनात लॉंग ऑनच्या दिशेने, बॉलला पकडलं, फेकलंय आणि त्यासोबत पहिल्यांदा सिंगल कंप्लीट केली आहे. सिंगल कंप्लीट केली आहे पहिल्या बॉलवर, पहिली सिंगल.
22 धावांची इथे गरज आपण पाहतोय बॅटिंग करणाऱ्या टीमसाठी. यानंतरचा ball short arm pull ball सरळच्या दिशेने साईड स्क्रीनच्या वरून KTC चा कॅमेरा सुद्धा एक क्षणचित्र टिपतोय. बॉल गेला सीमारेषे बाहेर, येतोय बिग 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 षटकार.
नंतर 5 धावा कर्ज गेल्या. इथे पाहिलं तर अद्याप 7 धावा संख्या आले. नीरज बॅटिंगसाठी असतील फायनलच्या मॅच साठी खेळण्यास सज्ज. बॅट चेज लागली आणि फ्लाय स्लीपला विकेट जातीये. लगातार बॅक टू बॅक दुसरा विकेट तंबूच्या आसऱ्याला येताना पाहतोय आपण.
तेवढं प्रोत्साहन देण्याचं काम करतोय. 8 धावसंख्येची गरज. हा बॉल पुन्हा एकदा ऑन साईडला फटका खेळण्याचा प्रयत्न केला, शरीराचा वेध घेतला, परंतु बॉल जास्त दूर गेला नाहीये, तिथेच थांबला. आता फक्त 2 बॉलचा खेळ शिल्लक आहे आणि 2 बॉल मध्ये चॅम्पियन कोण बनणार हे संपूर्ण सूत्र या 2 बॉलवर आता अवलंबून असेल. Who will win this match आणि who will win this Ekta Chashak? कोण जिंकणार, कोण एकता चषकाच्या या 1 नंबरच्या ट्रॉफीचा मानकरी ठरणार, कोण होणार चॅम्पियन आणि कोण डीजे ब्रावोच्या गाण्यावर डान्स करणार, हे नक्कीच या 2 बॉलवरच नक्की समीकरण थांबलंय. 2 बॉल 8 धावसंख्येची गरज. कंपल्सरी चेसिंग सुनील यादव समोर, पण त्याच्या समोर तेवढा चांगला गोलंदाज आदी पाटील, एक ताकदवर गोलंदाज, व्हेरिएशन असणारा गोलंदाज. हा बॉल चांगला फटका खेचलाय आणि बॉल जाईल सीमा रेषा बाहेर. बिग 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 महत्वाच्या क्षणी, मोक्याच्या क्षणी आलेला. जसं आपण पाहिला तर ATM मधून 500 रुपये काढायच्या ऐवजी 2000 निघतात, तेव्हा एखादा माणूस खुश कसा होतो, तसा इथे सुभाषनगर संघ खुश झालाय, कारण की हा मोक्याच्या क्षणी आलेला बिग बिग षटकार.
एक बॉल आणि 2 धावसंख्येची गरज. डीज एक मिनिट, कारण की ही मॅच महत्वाच्या ठिकाणी रंगली आहे आणि सुभाषनगर संघ बऱ्याच वेळानंतर माझ्या माहितीत तरी या पहिल्या नंबरची ट्रॉफी पटकावण्यासाठी बऱ्याच वर्षानंतर त्यांना हा कसरत करावी लागली आणि जर का चॅम्पियन झाला तर नक्कीच या सुभाषनगरच्या संपूर्ण खेळाडूंच्या सोबत हा संपूर्ण सुभाषनगर नक्की जल्लोष करेल. एक बॉल 2 धावेची गरज, या धावा जमवायच्यात, परंतु एक बॉल 2 धावा आता इथे पाहिलं तर आदी पाटीलला वाचवायच्यात. त्याच्यामधील असलेली जेवढी ताकद आहे, त्याच्यामध्ये असलेलं जेवढं व्हेरिएशन आहे गोलंदाजीचं इथे दाखवावं लागेल. एक बॉल 2ची गरज. बॉल हवेत आहे, बॉल उंच गेलाय, उंच गेलाय, झेल घेण्याची नामी संधी आणि पंचांचा इशारा. नक्कीच पंचांचा इशारा येऊ दे. ए स्टंप द्या, स्टंप विनंती असेल, LED stump आहेत आपल्याला ते पुन्हा द्यायचे स्टंप. चला, जर स्टंप घेतले तर 2-2 हजार प्राइस कट होऊ शकते, कारण की बघा ही आपली गावची टुर्नामेंट आहे, ही मोठी कोणती IPL किंवा आपला वर्ल्ड कप नाही आहे. स्टंपचा पुन्हा वापर होऊ शकतो. देवा पाटील नक्कीच अभिनंदन असेल, रिझल्ट आल्यानंतर नक्कीच आपण अभिनंदन करूयात. काय आलं? विकेट. आणि इथे पाहिलं तर टीम भोकरपाडा हा संघ विजयी होतोय. वालप्लाट टीम भोकरपाडा खूप चांगला खेळ केला. एकदा चॅम्पियनचं गाणं होऊन जाऊ दे.